नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे, तुम्हाला Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण या आठवड्यामधील काही महत्त्वपूर्ण जाहिरातीबाबतची माहिती पाहणार आहोत. ह्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तुम्ही 10वी पास असाल, तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल किंवा तुमचं ITI झालं असेल, या सर्व प्रकारच्या पात्रतेसाठी यामध्ये जाहिराती आहे. तर बघा या जाहिराती कोणत्या आहेत. तर बघा मित्रांनो, पहिली जाहिरात आहे IBPS. यामध्ये क्लर्क या पदासाठी 6128 जागेची भरती निघालेली आहे आणि यामध्ये महाराष्ट्रातील 590 जागा आहे. याची पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर आणि कॉम्प्युटर ज्ञान. तर वयोमर्यादा आहे 20 ते 28 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन OBC EWSला 850 रुपये आणि SC ST अपंगाकरिता 175 रुपये. महाराष्ट्रातील मुख्य शहरामध्ये तुम्हाला एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे. हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 21 जुलै म्हणजे आणि ऑगस्ट 2024मध्ये एक्झाम घेतल्या जाणार आहे. तर सविस्तर माहितीसाठी तुम्ही ही साईट पाहायची. नंबर 2ची जाहिरात आहे स्टाफ सिलेक्शन कमिशन. यामध्ये 8326 जागेसाठी भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे MTS 4887 जागा आणि हवालदार 3439 जागा. तर मित्रांनो, याची जी पात्रता मागितली आहे 10वी पास, दोन्ही पदासाठी 10वी पास असणे गरजेचं आहे. तर MTSसाठी जे वयोमर्यादा आहे ते 18 ते 25 वर्षापर्यंत आणि हवालदारसाठी जे वयोमर्यादा आहे ते 18 ते 27 वर्षापर्यंत. यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक असणार आहे आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक असणार आहे. एक्झाम शुल्क आहे ओपन OBC EWSला 100 रुपये, तसेच SC ST अपंग आणि सर्व जातींच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर मित्रांनो, यासाठी तुमची एक्झाम घेतल्या जाणार आहे. संपूर्ण एक्झामचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे आणि सेंटर पण तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. महाराष्ट्राकरिता अमरावती, नागपूर, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, जळगाव, कोल्हापूर, नांदेड, नाशिक, पुणे, मुंबई या ठिकाणी. आणि एक्झाम तुमची ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये होणार आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 31 जुलै. तर मित्रांनो, सविस्तर माहितीची PDF जी आहे हे तुम्हाला या साईडवर उपलब्ध केलेली आहे. ठीक आहे. तर नंतरची जाहिरात आहे Indo Tibet Border Police Force. यामध्ये एकूण 112 जागेची भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे हेड कॉन्स्टेबल. तर यामध्ये पुरुषच्या एकूण 96 जागा आहे आणि महिलाच्या 16 जागा आहे. तर याची पात्रता आहे कोणत्या शाखेतील पदवीधर आणि B.Ed असणे गरजेचं आहे. तर या ठिकाणी पगार पण तुम्ही चेक करू शकता. वयोमर्यादा आहे 20 ते 25 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक.
एक्झाम शुल्क आहे 100 रुपये ओपन OBC EWSला आणि SC ST महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 5 ऑगस्ट. तर सविस्तर माहितीची PDF जी आहे हे तुम्हाला या साईटवर उपलब्ध केलेली आहे. या ठिकाणी जाऊन तुम्ही PDF download करून घ्यायची. नंतरची जाहिरात स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजे या अंतर्गत CGLसाठी भरती निघालेली आहे. एकूण जागा आहे 17,727 आणि याची पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर किंवा अपीयर. आणि मित्रांनो, वयोमर्यादा पण पदानुसार वेगवेगळी आहे. तर यामध्ये SC ST 5 वर्ष अधिक करायचे आणि OBC उमेदवारांनी 3 वर्ष अधिक करायचे. तर एक्झाम शुल्क आहे 100 रुपये ओपन OBC EWSला. तर SC ST अपंग, माजी सैनिक व सर्व जातींच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर या ठिकाणी एक्झामचा सिलेबस दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं आणि ही एक्झामचं सेंटर आहे. तर तुमची ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे. ही एक्झाम सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये होऊ शकते. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 24 जुलै. तर संपूर्ण माहिती PDF जी हे तुम्हाला या साईडवर उपलब्ध केलेली आहे. तर बघा मित्रांनो, नंतरची जाहिरात आहे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड. यामध्ये 2424 जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये मुंबई, भुसावळ, पुणे, नागपूर, सोलापूर या ठिकाणी तुम्हाला अप्रेंटिसशिप करण्याकरिता संधी दिल्या जाणार आहे. आणि याची जी पात्रता मागितली आहे ते 10वी पास आणि संबंधित ट्रेडमध्ये ITI. या ठिकाणी जी काही ट्रेड सांगितलेली आहे तुम्हाला, या ट्रेडमध्ये तुमचं ITI असणे गरजेचं आहे. ठीक आहे. आणि वयोमर्यादा आहे 15 ते 40 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन OBC EWSला 100 रुपये, तसेच SC ST अपंग आणि सर्व जातींच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 15 ऑगस्ट. तर संपूर्ण PDF तुम्ही या साईटवरून डाउनलोड करू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण मी तुम्हाला या जाहिरातीची PDF send करून टाकेल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर शेवटची आणि महत्त्वाची जाहिरात आहे भारतीय डाक विभाग. यामध्ये 44,228 जागेची भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे डाक सेवक किंवा branch postmaster, assistant branch postmaster, ग्रामीण डाक सेवक. ठीक आहे. आणि यामध्ये महाराष्ट्रासाठी जागा असणार आहे 3083. तर याची पात्रता मागितली फक्त 10वी पास आणि संबंधित संगणक ज्ञान. तर मित्रांनो, तुमच्याकडे कॉम्प्युटर सर्टिफिकेट नसेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. ठीक आहे. वयोमर्यादा आहे 18 ते 40 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. तर एक्झाम शुल्क आहे ओपन OBC EWSला 100 रुपये, तसेच SC ST अपंग आणि सर्व जातींच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख आहे 5 ऑगस्ट. तर सविस्तर PDF तुम्ही या साईटवरून डाउनलोड करू शकता. तर या जाहिरातीचा सविस्तर व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनल बनवलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर संपूर्ण PDF जर लागत असेल, मी जी वेबसाईट सांगितलेली आहे त्या साईटवर जाऊन तुम्ही ते PDF download करू शकता. ठीक आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.